shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जानेवारी, वार shanivar आणि या दिवशी आलेली आहेत षटतीला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी तिथी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. षटतीला एकादशी म्हणजेच या दिवशी तिळाला खूप महत्त्व दिले जाते. ज्या प्रकारे मकर संक्रांतीला तिळाचा वापर केला जातो त्याच पद्धतीने या षटतीला एकादशीच्या दिवशी तीळ वापरले जातात. अगदी अंघोळीपासून ते जेवणापर्यंत सगळीकडे तिळाचा वापर केला जातो. तिळाने स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तसेच या दिवशी तिळाचे दान केले जाते, तीळ असलेले अन्न खाल्ले जाते. त्याचबरोबर या दिवशी तीळ मिसळलेले पाणी देखील पिले जाते. देवाला सुद्धा तिळाचा अभिषेक केला जातो. असं केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती राहत असतो आणि आपल्या जीवनातील अनेक अडचणी या दूर होतात. असे म्हटले जाते की या षटतीला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंपासून तिळाची उत्पत्ती झाली होती. त्यांच्या घामाचे काही थेंब हे पृथ्वीवरती पडले आणि तिळाचा जन्म झाला. त्यामुळे या एकादशीला षटतीला एकादशी म्हटले जाते. आणि तीळ हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. तीळ हे दारिद्र्य नाशक मानले जाते. त्याचबरोबर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. या दिवशी आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या षटतीला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असे कोणत्या झाडाचं पान आपल्याला घरात आणायचं आहे, त्या पानाचे काय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या एका झाडाचं पान जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर न देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवांना स्नान घालताना त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने स्नान घालायचं आहे.
यानंतरनं विष्णूंना नैवेद्य अर्पण करताना तिळाचा नैवेद्य अवश्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही उपाय करतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात आणि आपल्या उपायाचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे अनेक झाडे झुडपे आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती या झाडांसंबंधित आपण काही उपाय जर केले तर आपल्या आयुष्यातील अनेक संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये इच्छा असते, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नही करतो, कष्टही करतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरी आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात किंवा आपल्याला दोष लागलेले असतात तेव्हा प्रयत्न करूनही आपल्या मनासारखं यश हे आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल, तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश होत असेल, यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान लागणार आहे. आता तुळशीचं पान घेताना बघा, एकादशीला तुळशीचे पानं तोडली जात नाही, म्हणून तुम्ही आजच तुळशीचं पान तोडून ठेवायचं आहे किंवा खाली गळून पडलेलं पान असेल तर ते सुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. तेही तुम्हाला भेटलं नाही तर जिथे फुलभंडार असते तर तिथे ही तुळशीची पानं जी आहेत तर ती विकायला असतात, तिथून सुद्धा तुम्ही हे पान आणू शकता. पान आणल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक काडी घेऊन तुम्हाला त्या पानावरती एक ते दोन शब्दामध्येच तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. तुम्ही आडवी लिहिली पानावरती तरीही चालेल किंवा उभी लिहिली तरीसुद्धा चालेल. जसे की तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर नोकरी प्राप्ती असं लिहायचं आहे किंवा धनप्राप्ती, मुलांची प्रगती होण्यासाठी, कर्जमुक्ती किंवा शत्रू संपण्यासाठी, गरिबी संपण्यासाठी अशी तुमची अगदी थोडक्यामध्ये इच्छा त्या पानावर तुम्हाला लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये ज्या कुंकवाने आपण त्या पानावरती इच्छा लिहिली आहे तर त्याच कुंकवाने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन अवश्य द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि यामुळे स्वस्तिक काढताना ते चांगलंच काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत. तीळ नसेल तर तुम्हाला थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. यानंतरनं त्या तिळावरती आपल्याला एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती आपल्याला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे.
यानंतर ना आपल्याला ही जी प्लेट आहे तर ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोसमोर ठेवायची आहेत. मूर्ती असेल तर मूर्तीसमोर ठेवायची आहेत. ठेवताना फक्त तो पानाचा देठ जो आहे तर तो देवाकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला ही प्लेट ठेवायची आहेत. जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती नसेल, फोटो नसेल, पण बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर त्यांच्यासमोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहेत. यानंतर ना आपल्याला या तुळशीपत्रावरती हळद, कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. या दोन्ही अत्यंत प्रभावी सेवा आहेत आणि या सेवा करून झाल्यानंतर तुम्ही जी इच्छा त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहेत. कारण तुळशीपत्र हे साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. एकादशीच्या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली नाही तर त्या व्रताचं फळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही असं देखील म्हटलं जातं. आणि या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. आता हे पान तुम्ही सकाळी ठेवल्यानंतर न दिवसभर रात्रभर तुमच्या देवघरासमोरच राहून द्यायचं आहे. यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर ना स्वच्छ स्नान करून एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी मोठा लाल रंगाचा कपडा घेण्याची तुम्हाला गरज नाही, अगदी छोटासा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये हे तुळशीपत्र, एक रुपयाचं नाणं आणि जर तुम्ही तांदूळ घेतलेले असेल तर एकवीस तांदूळ काढायचे आहेत, तीळ घेतलेले असेल तर एकवीस पांढरे तीळ तुम्हाला काढायचे आहेत आणि त्या लाल कपड्यामध्ये बांधून ही पोटली तुम्हाला तुळशीच्या जाड फांदीला बांधायची आहेत. जेव्हा तुम्ही दररोज तुळशीची पूजा करता तेव्हा दररोज तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली तुम्हाला सोडून घ्यायची आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहेत. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. घरातल्या एखाद्या व्यक्तीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातील कोणताही व्यक्ती हा उपाय करू शकता. त्याचबरोबर उद्या shanivar आहे तर तुम्ही उद्याच्या दिवशी हनुमानांना रुईच्या पानांची माळ देखील अर्पण करायची आहे. या दिवशी भगवान विष्णूंसोबतच हनुमानांची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. हनुमान हे संकट दूर करणारे देवता मानले जातात. जो व्यक्ती मनोभावे शनिवारच्या दिवशी हनुमानांची पूजा करतो, त्यांना रुईच्या पानांचा हार अर्पण करतो, त्या व्यक्तीवरती हनुमानांची विशेष कृपा असते. त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी रुईच्या पानांचा हार जो आहे तर तो अवश्य हनुमानांना अर्पण करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.